नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहात सर्वसामान्यांना महागाईचा फटका, गॅस सिलेंडरचे दर एवढ्या रुपयांनी वाढले, याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. तर पहा मित्रांनो, सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी महागाईचा फटका बसला आहे. देशभरात व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात वाढ झालेली आहे. व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात 39 रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. गॅस सिलेंडरचे नवीन दर आज सकाळी 6 वाजल्यापासून लागू करण्यात आले आहेत. आजपासून LPG cylinder महागल्यामुळे हॉटेलमधील खाद्यपदार्थ हे महागणार आहेत. घरगुती सिलेंडर वापराच्या दरात मात्र वाढ झाली नाही. व्यावसायिक सिलेंडरची किंमत आता 39 रुपयांनी वाढल्यामुळे 1605 रुपयावरून 1644 रुपये झाली आहे. त्यामुळे व्यावसायिक गॅस सिलेंडर वापरणाऱ्या ग्राहकांमध्ये नाराजी पसरली आहे. मित्रांनो, सर्वसामान्यांसाठी खर्चाचे नियोजन करण्यासाठी पगाराची 1 तारीख महत्त्वाची असते. या 1 तारखेला दर महिन्यात काही गोष्टी महाग होतात. आता 1 सप्टेंबर रोजी व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत 39 रुपयांनी वाढ झाल्यामुळे याचा फटका छोट्या व्यावसायिकांसह सर्वसामान्यांनाही बसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.